आणि आजचा हा वेगळा कार्यक्रम कार्यक्रम म्हटलं की खूप आनंद होतो आणि तो झाला पाहिजे परंतु हा कार्यक्रम घडून आणण्यासाठी ज्यांनी काही विशेष प्रयत्न केलेले असतात ज्यांनी परमिशन दिलेली असते खरं तर पहिल्यांदा सुरुवातीला त्यांचे आभार मानणं अत्यंत गरजेचं असतं कारण त्यांनी परमिशन दिली आणि कार्यक्रम घडून आणला म्हणून तुम्हाला वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या संदर्भात ज्ञानदानाचं कार्य हे तुमच्यापर्यंत पोहोचत असतं म्हणून सर्वात प्रथमता मी आपणा सर्वांना विनंती करेल की असे माझे परमस्नेही आदरणीय मुरकुटे सर गोडसे सर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय सातपुते सर सा, सर्व सहयोगी शिक्षक मित्र परिवार यांच्यासाठी तुम्ही सर्वांनी टाळ्या वाढून त्यांचं अभिनंदन करावं कौतुक करावं असं मला वाटतं माझ्या मुलखात नांदतो ऐश्वर्याचा राजा माझ्या मुलखात नांदतो ऐश्वर्याचा राजा इथल्या विद्यालयात इथल्या विद्यालयात विद्यालयातील विद्यार्थ्या बागा ज्यांनी ज्ञानाच्या बागा अच्छा। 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 या शवगौ शहराचा चेहरा मोहरा बदलवणारे बदलू पाहणारे आदरणीय सन्मान्य या शाळेचे निर्माते संजीवभाऊ फडके त्या ठिकाणी मला आवर्तून घ्यावं असं वाटतं कारण मी छोटा असताना कॉलेजला शिकत असताना माझं शिक्षण शौका मध्ये झालं सरांनी माझा उल्लेख केला आणि मला आनंद वाटला की या ठिकाणी आल्यानंतर मला कल्पना नव्हती की सर माझे मित्र या ठिकाणी शाळेमध्ये आहे परंतु त्यांनी परिचय देताना आणखी एक दुसरे सर माझे कॉलेजला आम्ही सोबत होतो आणि मग या ठिकाणी घडत असताना आमची गडंगड होत असताना ज्ञान ज्ञान घेत असताना आम्ही मी छोटा असताना समजूभूला जाता येताना पाहिजो आणि त्यांचा प्रसन्न चेहरा पाहून आम्हाला काही ज्या या ठिकाणी विचार सुचायचे त्यांच्याकडून आम्हाला प्रेरणा मिळायची परंतु आज प्रत्यक्षात या ठिकाणी भाऊनी ही उभा केलेले जे काही शैक्षणिक संकुल आहे यामध्ये तुम्ही ज्ञान घेता आणि हे पाहून मला खूप आनंद वाटत आहे बा खूप आनंद वाटत खूप आनंद वाटत हे माझं भाग्य समजतो मी आणि मला कल्पनाही नव्हती परंतु या ठिकाणी आल्यानंतर सरांचे स्वभाव ऑफिस ऑफिसमध्ये बसलो चर्चा केली खूप मला अतिशय सर आनंद वाटला आणि आजचा ह्या निमित्त म्हणजे नेहरू युवा केंद्र आहिल्यानंतर राष्ट्रीय सुरक्षा दिवस हा चार मार्च दरवर्षी साजरा केला जातो आणि त्या निमित्ताने या ठिकाणी हा आजचा योग आहे एक कार्यशाळेचं आयोजन माझे मित्र मुरकुटे सर वेगवेगळ्या शाळा महाविद्यालय कॉलेजमध्ये करतात आणि त्यापाठीमागं जे काही कारण असेल रिझन असेल ते निश्चितपणाने त्याची कल्पना तुम्हाला असायला हवी म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की या माध्यमातन राष्ट्रीय सुरक्षा आपल्याला कल्पना असेल की राष्ट्र म्हणजे काय आपण शिकतो शाळेमध्ये बरोबर एक नाही आणि नवी दहावीला एक विषय पण आलेला आहे ग्रेट सब्जेक्ट आहे बा कल्पना असेल किंवा नसेल कल्पना नाही मला परंतु इंग्लिश मिडियमला आमच्याकडे तो विषय आहे राष्ट्रीय सुरक्षा तर राष्ट्रीय सुरक्षा राष्ट्र म्हणजे काय तर एक प्रश्न सांगून जातात लोकांनी लोकांसाठी लोकांच्या करता लोकांनी लोकांसाठी लोकांच्या करता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य मग लोकांनीच लोकांसाठी लोकांच्या करता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य आणि मग असं आपली भारतातील लोकशाही ही जगातील सर्वात श्रेष्ठ लोकशाही आहे आपल्या देशामध्ये आपण भारत देशामध्ये राहतो आपण भारत राष्ट्रामध्ये राहतो आणि या राष्ट्रामध्ये राहत असताना आपल्याला काहीच कल्पना नसते आपण आपलं दैनंदिन जीवन जगत असतो परंतु आपण या देशामध्ये कशा पद्धतीने सुरक्षित आहोत कोणामुळे सुरक्षित आहोत या बाबीवर आपण कधीच विचार केलेला नसतो मित्रांनो मला कल्पना आहे कारण तुमच्या डोक्यात विचार असतो मराठी विषयाचे लेसन पाठ तुमच्या डोक्यामध्ये विचार असतात हिंदीचे लेसन गद्यपाठ पद्यपाठ तुमच्या डोक्यामध्ये असतात मॅथचे प्रॉब्लेम सायन्सचे काही गोष्टी आणि ह्या सगळा एकंदरीत अभ्यास करत असताना तुम्हाला या बाबतीत काही कल्पना नसते आणि त्या विषयापर्यंत तुम्ही पोहोचलेले नसता परंतु आपण या देशामध्ये अतिशय आनंदाने राहतो गुन्हा गोविंदाने राहतो हे ना हिंद देश के निवासी सभी जन एक है रंग रूप वेश भाषा वेगवेगळ्या जातीतली वेगवेगळ्या धर्मातली या ठिकाणी आपल्यामध्ये विविधता आहे परंतु विविधतेमध्ये एकता आहे एकता म्हणजे एकता म्हणजे या ठिकाणी पाहणार मला या ठिकाणी एकता दिसते विविधता दिसत नाही शाळेमध्ये सुद्धा एकता दिसते आणि एकता हीच आपली शक्ती आहे राष्ट्राची शक्ती आहे एकता, एकता। एकात्मता कोण सांगेल मला या ठिकाणी की तुमच्या सर्वांमध्ये मला एकता दिसते एकता इन टू इंग्लिश युनिटी युनिटी दिसते कशी कोण सांगेल कोण सांगेल सांगता लाच नाही घाबरायचं नाही ना सांग बरं आपण चालू वाट ओके हा सांगा करेक्ट पोशाख सर्वांचा एक आहे या पोशाखावरून आपण असं समजतो की या ठिकाणी हे सर्व जे विद्यार्थी आहेत ते एकाच शाळेमधील आहे म्हणजे म्हणून आपण सर्व एक आहोत एकात्मतेची भावना आपण गेलो दुसऱ्या राज्यामध्ये गेलो दुसऱ्या राज्यामध्ये मी पण अनेक राज्य फिरलो मी मराठीमध्ये सर चारशे पन्नास कविता लिहिल्या मराठी माझ जे साहित्यिक आहेत ज्यांच्या कविता आहेत त्यांच्याशी माझं रोज संभाषण होत इंद्रजीत बालेराव असतील नारायण सुर्वे असतील नारायण सुमंत असतील आता जे नवीन आले पण आनंद आहेत नारायण पुरी आहेत प्रमुेसी कैलास दौंड ओ कैलास दौंड आपल्या जवळच्या आहेत माझ्या गावाचा आणि त्यांचा अतिशय जवळचा संबंध त्यांच्या असंख्य विद्यापीठामध्ये त्यांची पुस्तकं अभ्यासक्रमात काहीच नाही काहीच नाही शिक्षक पण परंतु पुढे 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 ना म्हटलेलं आहे दररोज काहीतरी लिहित जावे दररोज काहीतरी लिहित जावे काहीतरी वाचित जावे वाचता वाचता लिहायला सुचत वाचता वाचता लिहायला सुचत मित्रांनो चारशे पन्नास कविता सुचलं म्हणजे इट इज नो जोक इट इज नो जोक परंतु मी म्हणतो